नमस्कार मंडळी गुजर रंधक मे तुम्हाला स्वागत आहे आज आपण बनारसो मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ आणि आज जे तिळगुळ बनायलो आहे तिने करता केवच पाक वगैरे न करता एकदम झटपट आपण आहे लाडू बनायले सो एकदम झटपट तरी सुद्धा एकदम टेस्टी आपण जे लाडू आहे ते बनवून तयार थाय खावान त्या सुद्धा एकदम स्मूथ लागल म्हणजे वयस्क मंडळी किंवा पोरा सुद्धा एकदम आवडी त्या लाडू खायलेज मोडा में लागताच पगळशी एटला भारी या लाडू बनिने तयार चलो ती रेसिपीने सुरुवात करसू सु। तिळगू करता या उपये अर्धो कप तल्ली एक सौ पंचवीस एम एल जे कप ते कप ना मापती या वेळी तल्ली लयली तर मार्गेत मी जे पण वाटकी वशे ते वाटकी ना मापती तर मी आहे तल्ली लय शकल हावडा आपण आहे तल्लीने बाउल मी काढलीस अर्ध कप आपण एक गोळ लयलो आहे जेटली तल्ली लयली आहे तेथलोच आपण गोळ लेवानो आहे आणि गोळणे आपण एकदम बारीक करीलेसू आणि तिने सुद्धा बाउल मी काढलेसू वन फोर्थ कप शिंगदाना लाईला आहे म्हणजे साठे मेनो जे कप आहे ते कपना मापती आपण शिंगदाना लयला आहे अंदाजित एकसू तो मुठभर शिंगुंदाना वशे शिंगाना सुद्धा आपण बाउल मे काढिलेसू हावडा ह्या एक कडई आहे कडेने गरम कर करलेसू आणि गरम कडे मी आपण हवड्या शिंगुंदाना शेकीलेसू शिंगुंदाना शेकान करता आपल्या जे कढई ते एकदम गरम करले लेवाने गरम कढाई की पण आपण गॅस बारीक करसू आणि बारीक गॅस पे आपण शिंगून नावाने शेकीलेसू म्हणजे आपण जे शिंगून ते एकदम मस्त शेकाय जाय तडतड वाजत त्यासुधी आपण या शिंगून नावाने शेकीलेसो तर मी देखी शकत की आपण शेकाय जाय आहे तिने सुद्धा आपण काडीने थंडू करलेसू सेम तेच कढई मी हवडा आपण या तल्लीसुद्धा शेकीलेसू तल्लीसुद्धा एकदम मस्त तडतड वाजत त्या सुधी आपण तल्लीने शेकीलेसू तल्ली जेटली मस्त शेकावत ती व्यवस्थित फुली पण आणि हलकी आणि तिने आपण रेसिपी बनावत ते खूप मस्त या पद्धती आपली जे तल्ली आहे ते शेकाय गेली आहे तिने सुद्धा आपण चारणी पे काढीने थंडी कर सु हवडा आई जे शेंगू ना आपला थंडा थेल तिने आपण साल काढलेली आहे आवडा आपण मिक्सरला भांडावे शिंगुदाना आणि तल्ली लाकीने मिक्सर मे मिक्सर भांडावे लाकीने लेसू हवड्या तिने सुद्धा एक बाउल मी आपण काढी आहे आणि तिने मी आपण गोळ लाकीने मिक्स कर लेसू हा तिथे या पद्धती आपण इने मिक्स कर करलेसू અને હાવડા આપણ તલી શીગોના જે ભૂકો તે અને ગોળ આ તલની મિક્સરના ભાંડા મેં લખીને થોડું થોડું રાખીને મિક્સર મેં ફેરાઈ લેશું ભાંડું ગરમ થશે અને આ જે બટુ મટીયલ એ તેને સુધા એક બાઇન્ડિંગ મળી જશે એવા પદ્ધતિ આપણું એ જે મિશ્રણ ને તે બટ્ટું તૈયાર થઈ જાય आपण मिश्रण आहे बट्टू ते तयारशी वेलची पावडर लाखीस आणि हवडा आपण लाडू बना करता पूर तयार जाईल पण तमने वाटतं हसोम एक बे चमचो घी लाखी शक घी लाखा स्वाद तो मस्त आवश्यक आणि लाडवा बांधणार पण एकदम सोपू जायचं फक्त एक बे चमचे घी लागेल की चालेल आणि यामुळे घी वगैरे काहीच न वापरता फक्त तर साहित्य म्हणजे तल्ली शिंगुंदाना आणि गोळ तनच वस्तू वापरेने लाडू बनवलेला आहे या पद्धती आपण लाडू आकार द्यायला सू आणि नंतर ती हातपे या पद्धती गोल आकार देवानो તમે દેખી શકજ કે ઘી વગેરે કાઈ જ ન લાગેલ હોય તરી સુધી આપના જે લાડવા હે મસ્ત બનીને તૈયાર થઈ જશે જો તમને ઘી ગમતું હોય છે તો નક્કી તમે બે ચમચી રામે ઘી લાખી શકજ અને વેલચી પાવડર લાખા મોળ સુધી આ લાડવા અને મસ્ત ફ્લેવર આવે છે અને આ જે લાડુ ઇત લહાન પોરા તો ખૂબ આવડતી ખાસ જ અને જે વયસ્ક મંડળી તે સુધી એકદમ આરામથી ખાઈ લેજો બનાવણ તો એકદમ સોપા છે પણ ખાવાને સુધી ખૂબ

वही तमने केव रेसिपीज देखाम गमसे ते सुद्धा मला कमेंट धन्यवाद